लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
योजना देवणी तालुक्यामध्ये खेडोपाडी सरपंच भरपूर योजना भैयासाहेबांनी केलेल्या आहेत. त्यांच्या वागणुकीमध्ये सहनशक्ती आहे. असं कुठं की कुणाला अरे तुरेची भाषा नाही, सगळ्याला घेऊन गोर गरीब दीन दलित अठरा पगड जातीला घेऊन चालणारे संभाजीभाई आहेत आणि त्यांचं केलं तेवढं कौतुक कमी येत आहे. जनतेचा कोल भरपूर भरपूर एक लाख मताने संभाजीभैया निवडून येतील. आज
आणि या मतदारसंघामध्ये जे विकास विकास कोणता विकास केले संभाजी भैयाने किंवा कोणता विकास झाला?
आज संभाजीभैयाने देवणी तालुका, शिरोळ तालुका, निलंगा तालुका असं किती हे कामं भैया भैयासाहेबांनी भरपूर केलेले आहेत ते. आणि बाबळगावचे भैयासाहेबांनी त्यांना रोड करता आली पालकमंत्री अडीच वर्षे राहून सुद्धा. आणि संभाजी भैयाचे एवढे कामं झाल्यात, एवढे कामं झाल्यात, आता गुरनाळ गावाला सुद्धा ऐंशी लाखाचे कामं चालू आहेत आता सभागृह. असे एवढे भैयाचं केलं तेवढं कौतुक कमी आहे. आणि अशा प्रकारे शंभर टक्के संभाजी भैयाकडे कोल आहे, संभाजी भैया निवडून येतील मी अशी ग्वाही देतो. आणि गडकरी साहेबाची एवढी भारी सभा झाली, एवढी हे पब्लिक बघून जरी आम्हाला आश्चर्य वाटलं, एक लाखाची लीड भैया साहेबाला भेटते.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.